हे बुद्ध काळात अशीच व्यवस्था होती. गण म्हणजे अनेक कुळांचा एक गण, म्हणजे मानव जेव्हा शेती करायला लागला आणि त्या शेतीमधून सामूहिकपणे त्याला काम करावं लागायचं, त्यातून कुटुंब निर्माण झाले. त्या कुटुंबाला कुळ म्हणायचे आणि ते शेती करणाऱ्यांनाच कुळवाडी किंवा कुणबी असा शब्द पडला. आणि त्या कुळांचा, अनेक कुळांचा एक गण असायचा. त्यावेळी जे गण असायचे ते लोकशाही मानत होते. तर बुद्धाच्या काळात शाक्य गण होता. हे शाक्य, कोलीय, वज्जी हे गण होते, गणराज्य होते त्यांचे. ते कसं कार्य करायचे तर ते एकत्र यायचे आणि आपला एक राजा नियुक्त करायचे आणि त्या राजाकडून आणि कार्यकारी मंडळ पण असायचं त्यांचं. आता शुद्धोधनाला, शुद्धोधन राजा असताना सुद्धा सिद्धार्थाला गृहत्याग करावा लागला. तेव्हा प्रश्न उपस्थित होतो की राजाच्या मुलाला का अशी शिक्षा दिली किंवा का रोहिणी नदीच्या पाण्यावरून शाक्यांच्या संघाने घेतलेला निर्णय पा पालन करावा लागला आणि राजा त्याला का रोखू शकला नाही? शुद्धोधन तर राजा होता, तर राजा कसा व्हायचा तर आळीपाळी न व्हायचे ते एकेका कुटुंबाचे. आणि संघाचा जो निर्णय असायचा म्हणजे गणाचा, तो राजाला सुद्धा बंधनकारक व्हायचा. तर अशी ती व्यवस्था होती. एखादा विषय मांडायचा तर त्याला तीन वेळा तो सांगितला जायचा. जो आज आपल्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये प्रतोद म्हणतात, तो जो रिप्रेझेंट करतो, विषय मांडतो, तशासारखं त्यावेळी पण तीच व्यवस्था होती. तीच व्यवस्था बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये अंतर्भूत केली. तर आज या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं हा विषय सांगितला मी. आणि आता जे धर्मांधता शब्द वापरला, बाबासाहेबांनी संविधान सुपूर्त करत असताना एकोणीसशे एकोणपन्नासला एक धोक्याचा इशारा दिला होता की एखादी पार्टी, एखादा पक्ष जर आपली विचारसरणी ही संविधानापेक्षा श्रेष्ठ समजत असेल तर हा देश गुलामीत जाईल आणि परत कधी स्वातंत्र्य होणार नाही. आज काय दिसते आहे की इथली एक पार्टी, एक सत्ताधारी पक्ष स्वतःच्या विचारसरणीला श्रेष्ठ समजत आहे. या देशामध्ये हिंदू राष्ट्र आणण्याचा सतत प्रयत्न केला जातो, रामराज्याचा उल्लेख केला जातो. संविधानामध्ये हे आहे का? संविधान हा सेक्युलर आहे. हा सेक्युलर शब्दसुद्धा उच्चारणं एक वाईट समजलं जात आहे, त्याला बदनाम केले जात आहे.
सर्वांनी आपापल्या धर्माचं पालन करायचं आहे, पण या देशाचा कुठलाही धर्म राहणार नाही. पण आज काय परिस्थिती आहे, हे सरकारच ध-, धर्माच्या कार्याका-, कार्यकामा, कार्यक्रमावर करोडो रुपये, आता आपल्या इथे कुंभमेळा होत आहे, कोट्यावधी रुपयाचा त्याचा खर्च होता होतो. तर ही जे धर्मांधता आण-, या विचारसरणीने इथे आणलेली आहे, तर ही संविधानाला, संविधानापेक्षा स्वतःच्या विचारांना अधिक श्रेष्ठ समजल्यामुळे येत आहे. परिणाम काय झाला? परिणाम ध-, धर्माधर्माची इथं भांडणं होत आहे रोज, हिंदू मुस्लिम म-, मध्ये जे, अ, हे झालं, अ, येशू ख्रिस्ताचा आपला पंचवीस डिसेंबर नाताळ, ख्रिसमस, ख्रिसमसच्या दिवशी इतका त्या ख्रिश्चन, अ, अ, याच्यामध्ये जाऊन, चर्चमध्ये जाऊन अत्याचार झाले. याचं सर्व चित्रण, व्हिडिओ रेकॉर्डिंग झालं आणि जगात गेलं. अमेरिका आणि ह्या वेस्टर्न कंट्रीज आणि युरोपियन कंट्रीज जे आहेत ते यांच्यासारखं धर्म धर्म करत नाहीत, परंतु ते धर्माला मानतात, ख्रिश्चन धर्माला मानतात. त्यांचा धर्म, राष्ट्रीय धर्म ख्रिश्चन नाही आहे, ते सेक्युलर प्रिन्सिपल, राजकारणासाठी सेक्युलर प्रिन्सिपल वापरतात ते, परंतु त्यांचा जो धर्म आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हे जेव्हा अमेरिकेमध्ये आणि युरो-, युरोपियन कंट्रीमध्ये झालं तेव्हा भारताची प्रतिमा कमी झाली. तिथे राहणारे जे लोक आहेत ते काय सांगतात की प्रत्येक ख्रिसमसला आम्ही त्यांच्या चर्चमध्ये जात होतो, त्यांना शुभेच्छा देत होतो आणि एन्जॉय करत होतो, पण यावेळी आम्हाला बाहेर पडायला सुद्धा भीती वाटते, कारण भारतामध्ये असं झालं याचे फार वाईट पडसाद तिकडं पडलेले होते. ही अशी परिस्थिती आहे. तर ही जी धर्मांधता आलेली आहे तर याला जबाबदार हे अशा रीतीचे विचारसरणी करणारे आहे. आणि हा फार पुरातन, अ, काळापासून यांचा हा प्रयत्न होता, अ, त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले. आणि त्यांची वैदिक परंपरा जे म्हणतो आपण, वैदिक परंपरेमध्ये ते सांगतात नाही आहे त्यांच्या, अ, पर-, असेलही कदाचित, पण मानसिकता अशी आहे की जेव्हा केव्हा त्यांच्या चुकांवर बोट ठेवलं जातं तेव्हा ते आक्रमक होतात. तुमचं, अ, तुम, विचारसरणी पुढे जात नाही. सम्राट अशोकाच्या काळामध्ये जी लोकशाही किंवा समता आली, अहिंसा आली, त्यांच्या स्त-, स्तंभावर, अ, प्राण्यांची हिंसा करू नये असं, असं लिहिलेलं आहे. किंवा हर्षवर्धनाच्या काळामध्ये, अ, जेव्हा एक संगीती व्हायची तेव्हा चिनी प्रवासी जो आहे आपला ह्युएन संग, तर ह्युएन संगला त्यांनी बोलावून हर्षवर्धनांनी, हर्षवर्धनांनी, अ, त्या गावामध्ये म्हणजे कनोजला, कनोजला एक मिरवणूक काढायचे ते, आणि मिरवणूक झाल्यानंतर, अ, च-, काय म्हणतात त्याला, वादविवादाला एक शब्द आहे, अ, पंडित आणि जैन यायचे आणि याच्यामध्ये शास्त्रार्थ व्हायचा. त्या शास्त्रार्थ होत असताना आणि त्या कार्यक्रमाचा जो अध्यक्ष आहे तो आपला चीनी प्रवासी हुएन संग राहायचा. त्यामध्ये यांचा पाडाव व्हायचा पंडितांचा, ब्राह्मणांचा. तर ते चिडून गेले आणि हुएन संगचा खून करायचा म्हणून ठरवलं. हर्षवर्धनाला जेव्हा माहीत झालं तर हर्षवर्धनाने त्याला प्रोटेक्शन दिलं. तर ही जी बाब आहे ही आधीपासून आहे यांचा विरोधाशी. मला हे सांगायचं आहे की त्या काळापासून तुम्हाला बुद्ध धर्माचे प्रिन्सिपल्स इथे येऊ द्यायचे नाही आणि विरोध करायचा. तर अशा रीतीची जी अशा रीतीची जी विचारसरणी देश पातळीवर एका बाजून आहे आणि दुसऱ्या बाजूला आमचे काही लोक हे परित्राण पाठ म्हणजे सत्यनारायण आहे. म्हणजे आपल्या ज्या काही उच्च परंपरा आहेत ज्याचा आपल्याला आकलन होत नाही, मग ते विपश्यना असो, उपोसथ असो, अठ्ठावीस बुद्ध असो की पाप पुण्याच्या अर्थात त्या कुशल अकुशलतेच्या एकतीस लोकांच्या कल्पना असो, ह्या सगळ्या थोतांड आहे म्हणून घोषित करून टाकल्या. म्हणजे काय, तुम्हाला काही कळत नाही त्यातलं, आम्हाला अभ्यास करायचा नाही, जाणून घ्यायचं नाही. आणि हे जाणणं सुद्धा नुसतं थेरॉटिकल जाणल्यानं होत नाही, त्याला ध्यानाची सुद्धा गरज आहे. तुम्हाला अंतर्मनातून त्या गोष्टी समजून घ्यावं लागतं. ही आम्हाला तयारी करायची नाही, फक्त चुकीचं आहे चुकीचं आहे म्हणायचं. अशा परिस्थितीमध्ये आज तुम्ही सुरू करता तर हे फार धाडसाची बाब मला वाटते. कारण सच ही मला वाटते भारतामध्ये पहिली पहिली प्रशिक्षण व्यवस्था होत आहे. मला कुठेही अशी होत नाही. सरांनी सांगितलं की तेरा ऑक्टोबर एकोणीसशे चौपन्नला चौदा ऑक्टोबरच्या पहिल्या दिवशी दीक्षाभूमीवर परित्राण घेतला होता भिक्षूंकडून. बरोबर झाला की नाही, कसा झाला का, बाबासाहेब गेले नव्हते, श्याम हॉटेलला थांबले होते. जे वामनराव गोडबोले म्हणून ज्यांनी एक पुस्तक लिहिलं आहे धम्मदीक्षेचा इतिहास म्हणून, त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे त्यांनी. आणि ह्या दीक्षा घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा ते श्याम हॉटेलला गेले तर वामनराव गोडबोलेंनी त्यांना विचारलं की बा जेवणाचं काय, जेवण करा बाबा. तर ते म्हणले माझा आज उपवास आहे. म्हणजे उपवासही आहे, सर्व आहे आपल्याकडे, पण त्याचे अर्थ समजून घेत नाही. विपश्यनेवर तर रोज टीका होतं. आणि याला प्रतिउत्तर देणारा एक वर्ग आपल्याकडे नाही आहे, असा फार नाही. मी बरेचदा लेखन केलं, सरांचं फार मार्गदर्शन झालं. विपस्सको हा जो शब्द आहे त्याला कंटेम्प्लेशन हा शब्द बाबासाहेबांच्या पाली डिक्शनरीमध्ये सोळाव्या व्हॉल्यूममध्ये आहे. कंटेम्प्लेशन म्हणजे विपस्सको, विपस्सको म्हणजे विपश्यना करणारा, चारशे पंधरा पेजला आहे सोळाव्या व्हॉल्यूमला. तर मग तो विपस्सको म्हणजे काय हे मला समजून घ्यायचं होतं. तर सरांनी सांगितलं, भालशंकर सरांनी, की विपस्सको म्हणजे विपश्यना करणारा, करणारी, करणे असा त्याचा अर्थ होतो. आणि हा कंटेम्प्लेशन म्हणजे बाबासाहेबांचा जे बुद्ध आणि धम्म आहे हा इंग्रजीमध्ये आहे. ते इंग्रजीमध्ये त्यांनी कंटेम्प्लेशन वापरला आणि मराठी ट्रान्सलेशन करताना त्यांनी त्याला विपश्यना शब्द न वापरता मनन, चिंतन मनन शब्द वापरला. हा फरक झाल्यामुळे काय झालं, आणि त्यावेळी पालीची जी बाबासाहेबांची डिक्शनरी आहे ही पालीची डिक्शनरी आलेली नव्हती, प्रकाशित झालेली नव्हती. ज्यावेळी बुद्ध आणि धम्मा प्रकाशित झाला त्यावेळी पालीची डिक्शनरी प्रकाशित झालेली नव्हती. कुठलंही भाषांतर हे त्या विषयाच्या संदर्भाने करायचं असतं. बुद्ध आणि धम्म म्हणजे धम्माचा जो मराठी आहे त्याचं ट्रान्सलेशन हे पालीच्या अनुषंगाने व्हायला पाहिजे होतं. त्यांनी ह्या बाकीच्या विरकरच्या वगैरे डिक्शनऱ्या बघून कंटेम्प्लेशनचा अर्थ त्यांनी चिंतन मनन करून, म्हणजे बुद्धाला जेव्हा ज्ञानप्राप्ती झाली तर त्या पंचवग्गीय भिक्खूंनी बुद्ध त्यांना सांगायला सारनाथला गेले, कारण ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्यांना त्यांना ज्या ध्यानाच्या काही पायऱ्या शिकवणाऱ्या आलार कलाम आणि उदक रामपुत्त होते त्यांना सांगायचा असं त्यांचा विचार होता, परंतु ते मृत्यू झाला होता त्यांचा. मग ते पंचवग्गीय भिक्खूंची त्यांना आठवण झाली, कारण त्या काय म्हणतात त्याला खडतर तपश्चर्या करताना ते सोडून गयेला गेलेले होते. तर त्या पंचवग्गीय भिक्खूला मोठा राग आलेला होता. त्यांना समजवण्यासाठी किंवा त्यांना आधी सांगू असं यांच्या मनात आलं. त्याला पण सहा वर्ष जे तपश्चर्या केली, खडतर तपश्चर्या, त्याला असं म्हणतात की त्यांनी सहा वर्ष विपश्यना केली आणि सोडून दिली. हा सुद्धा एक फार मोठा गैरसमज आहे. हा गैरसमज काढणं गरजेचं आहे. ही तपश्चर्या काय केली तर बाकीच्या ज्या परंपरांमध्ये ऋषीमुनी तपश्चर्या करतात, स्वतःच्या अंगावर केस वाढवतात, नख वाढवतात, जेवत नाही, उपवासी तापाशी राहतात, यातून काहीतरी मिळेल अशी ते अपेक्षा करतात. तर ते त्यांनी सहा वर्ष केलं आणि सोडून दिलं, त्यांनी विपश्यना केलेली नाही.
तर मग त्यांना जेव्हा सांगायला गेले, मला ते कंटेम्प्लेशन सांगायचं आहे, तर त्यावेळी हे पंचवग्य भिक्खू त्यांना पाहून, बाबा बुद्धाला पाहून म्हणाले की याला काय भाव द्यायचा नाही म्हणला. पण जसे जसे बुद्ध जवळ गेले तसे तसे ते त्यांनी एकाने असा कापड टाकला बसायला, नतमस्तक झाले. आणि मग त्यांनी पहिला प्रश्न विचारला की आम्हाला सोडून गेल्यावर तू काय केलं? तर बुद्ध काय म्हणाले, बाबासाहेबांनी काय लिहिलं, Buddha said he went to Gaya, he sat under banyan tree and he has done contemplation and got enlightenment. म्हणजे बाबासाहेबांनी हे इनडायरेक्ट फॉर्म याच्या मध्ये लिहिलेलं आहे की बुद्धांनी त्यांना सांगितलं की मी गयाला गेलो, कंटेम्प्लेशन केलं आणि मला ध्यान प्राप्त झालं. म्हणजे काय केलं, कंटेम्प्लेशनचा अर्थ तर बाबासाहेबांनी विपश्यना सांगून ठेवलं तिकडे. म्हणजे आता सरळ अर्थ होतो ना हा की मी गयाला गेलो, ते बुद्धांनी सांगितलं मी गयाला गेलो, पिंपळाच्या झाडाखाली बसलो, ध्यान केलं, म्हणजेच कंटेम्प्लेशन केलं, विपश्यना केली आणि ध्यान प्राप्त झाली. एवढा सरळ अर्थ आहे त्याच्यामध्ये. किंवा धम्म म्हणजे काय, हे जे प्रकरण आहे contemplating the body as body, contemplating the mind as mind, हे जे आहे म्हणजे कायानुपश्यना, चित्तानुपश्यना, वेदनानुपश्यना, धम्मानुपश्यना, याला कंटेम्प्लेशन शब्द वापरलेला आहे. हे सगळं सोडून द्यायचं आणि बाबासाहेबांनी विपश्यना नाकारली आणि हे आपल्यामध्ये नाही, हे गोयंकाचे चेले आहेत आणि मनुवादी आहेत, अशा रीतीच्या भयंकर टीका होतात. गोयंका गुरुजींनी काय वाईट केलं, गोयंका गुरुजीवर प्रचंड पुस्तकं लिहित आहेत लोक विरोधात. काय अरे तुम्ही अभ्यास करत नाही, क्या बुद्ध दुःखवादी थे हे पुस्तक वाचा. अहो गोयंका गुरुजीचं साहित्य जे आहे ना, एका म्हणजे प्रखर आंबेडकरवादी माणूस ज्याप्रमाणे टीका करू शकत नाही ना, त्याच्यापेक्षा टीका केलेली आहे त्यांनी. पण ते समजलं पाहिजे आपल्याला. प्रखर टीका केलेली या सगळ्या वैदिक परंपरेवर, ब्राह्मणवादावर. पण त्यांची एक पद्धत होती टीका करण्याची, एक मुत्सद्देगिरीनं ते टीका करायचे आणि मुत्सद्देगिरीने त्यांनी ते सेंटर सुरू केले. त्यांनी सगळ्यांना म्हटलं आओ ये आपण, त्यांचा जो धम्म प्रचार करण्याचा जो हेतू होता, बुद्धाचे विचार पसरणे, बरोबर आल्यानंतर तिथे पंचशील त्रिशरणाची प्रतिज्ञा दिल्यानंतर जे ते सुरू करतात, दहा दिवसाचा त्यांचा जो सुरुवातीचा कोर्स आहे याच्यामध्ये सर्वांना खिळवून ठेवण्यासाठी त्यांनी जे मुत्सद्देगिरी वापरली, कला कौशल्य वापरलं, आणि त्यानंतर जो तुमचा पहिला सतीपठ्ठानचा कोर्स होतो, नंतर ट्वेंटी डेज थर्टी डेज, मी बारा कोर्स केले दहा दिवसाचे, दोन सतीपठ्ठान केले, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि त्याच्यामुळे जिवंत आहे. <laughs> अनेक संकट आले, आई गेली, वडील गेले, पत्नी गेली, या गावात आल्यानंतर अनेक संकट आले. पण रोज ध्यान करतो, रोज सुत्त लावतो. तुम्ही पण लावा, यूट्यूबवर सगळे सुत्त उपलब्ध आहे. महासतीपट्ठान सुत्त मी रोज संध्याकाळी लावतो, सकाळी लावा, संध्याकाळी लावा. ध्यान करा नका करू, तुमचे कामं चालू असतात इकडे, पण तुम्ही सुत्त लावून द्या. सरांनी जे सांगितलं ना की सुत्ताचा जो परिणाम आहे हा नक्की आहे, निश्चित आहे. तुमचं वातावरण निर्मिती याच्या पुढे जाऊन तर याच्यामध्ये अशा गोष्टी आहे की सांगायला गेलं तर ते अंधश्रद्धा वाटतं की एकतीस लोकातला जो चातुर्विक महाराज जो एक वर्ग आहे तो काही उपोसथाच्या दिवशी वगैरे ते येऊन त्याची पाहणी करतो, म्हणजे येतो आणि जिथे सद्गुण आहे, जे आईवडिला सेवा करतात त्याची पाहणी करतो. अशा रीतीचं म्हणजे आहे. आता हे सांगितलं आपण, बऱ्याच गोष्टी आपल्या आंबेडकरी लोकांना सांगता येत नाही. म्हणजे हे सांगायला गेलं तर हा अनिल वैद्य अनु अंधश्रद्धा पसरवतो म्हणून ठपका मारून उद्यापासून मला घराच्या बाहेर पडणं बंद होऊन जाईल. किंवा पुनर्जन्माची थेअरी सुद्धा आपल्याला नीट समजत नाही. बाबासाहेबांचं एका ठिकाणचं हे रायटिंग अँड स्पीचेस मधलं मी वाक्य माझ्या एका पुस्तकात पण कोट केलेलं आहे की rebirth is rebirth is logical, I can rebirth is scientific, I can prove it, असं बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. म्हणजे ज्या निगेटिव्ह पॉझिटिव्ह ज्या थिअरीज त्यांनी बुद्धांनी धम्मामध्ये पण दोन तीन ठिकाणी त्याचं व्यवस्थित समजावलेलं आहे की एनर्जी कशी तयार होते. पण ते समजून न घेता पुनर्जन्माचा विषय सांगितला किंवा बोललो की बस सुरू होऊन जातं. तर हे गहन विषय आहेत, हे समजून घेण्यासाठी आपल्या प्रशिक्षणाचा उपयोग होईल, धम्मप्रसार होईल. हा धम्मप्रसाराचा भाग आहे. अठ्ठावीस सुत्त समजून घ्यायचं म्हणजे काय, अठ्ठावीस सुत्तात तर पूर्ण बुद्ध धम्मच येईल, मला तरी असं वाटते सेवन्टी नाईन्टी पर्सेंट तरी येईल. सरांनी करणीमेत्त सुत्ताचं उदाहरण दिलं, पण गिरिमानंद सुत्त, गिरिमानंद सुत्त जर तुम्ही वाचलं तर गिरिमानंद भिक्खू हे आजारी होते, इतर त्यांना सांगायला आले बुद्धाला. मला वाटते आनंदनी सांगितलं, आनंदाने की बा गिरिमानंद आजारी आहे काहीतरी करा. गिर बुद्धांनी काय सांगितलं, सतिपट्ठान सांगितलं त्यांना की ते चार स्मृती उपस्थानाचा अभ्यास करा. हे जे मगाशी बोललो आपण कायानुपश्यना चित्तानुपश्यना, पहिले आनापान करायला सांगितलं आणि त्यातून गिरिमानंदची प्रकृती चांगली झाली. तर हा काहीतरी संपर्क आहे. आता आपल्याला या गोष्टी समजत नाही. त्या काळात बुद्धांनी एक पापणी जेव्हा आपण झपकतो म्हणजे खाली करतो तेव्हा सोळा सहस्त्र वेळा अणू हे फिरतात, इतके इतके वेळा फिरतात एका क्षणात. आणि प्रत्येक वस्तूमध्ये अणू आहेत, ॲटम आहेत, इलेक्ट्रॉन आहेत, प्रोटॉन आहे, हे त्यावेळी त्यांनी सांगितलं. हे मी म्हणून एक भगवान बुद्ध एक भौतिकशास्त्रज्ञ म्हणून एक आर्टिकल लिहिलं होतं. तर आपल्याला ज्या गोष्टी समजत नाही त्या गोष्टीला चुकीचं समजून त्याच्यावर ठपका ठेवणं हे चुकीचं आहे. बाबासाहेबांनी बुद्धांनी धम्मा लिहिला, त्याच्यामध्ये ज्या काही काही बाबी अशा आलेल्या आहेत त्याच्यावर सुद्धा लोक टीका करतात की सुजातानं दिलेलं पात्र हे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं गेलंच कसं, महामायाला स्वप्न पडलंच कसं, हे सगळं खोटं आहे. मग बाबासाहेबांनी का लिहिलं त्या? अरे बाबासाहेबांनी सगळ्या जगाच्या बौद्ध साहित्याचा अभ्यास करून लिहिलेलं होतं. विनाकारण त्यांना बोधिसत्व म्हणत नव्हते, त्यांना काहीतरी पॉवर होता आणि त्या यातून ते लिहित होते. तर ज्या गोष्टी आपल्याला समजत नाही त्या त्याच्यावर चुकीचं म्हणून ठपका ठेवू नये. ठपका ठेवण्यापूर्वी खूप अभ्यास केला पाहिजे, मी असं म्हणेन. पण आजच्या प्रशिक्षण सोहळ्याच्या निमित्ताने मला सरांनी, आपण सर्वांनी इथे पाचारण केलं आणि या धम्मप्रचारामध्ये सहभागी करून घेतलं, त्यासाठी मी सर्वांचा आभारी आहे. माझे वाढलेले दोन शब्द इथेच थांबवतो. सर्वांना मला जय हिंद. चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. या चॅनलवरून समतावादी विचार, समता, स्वातंत्र्य, बहुजन बंधुता आणि धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता हे विचार प्रसारित केले जातात. ह्या चॅनलवरून आजपर्यंत तीनशेपेक्षा अधिक व्हिडिओ, समतावादी व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. आपलेही काही विचार असतील तर आपण अवश्य माझ्यापर्यंत पाठवा. आपल्या समतावादी कार्यक्रमाचे काही कार्यक्रम असतील तर तेही पाठवा, आपण या चॅनलवरून प्रसारित करू. खाली घंट्याची एक चिन्ह दिलेलं आहे, बेल बटन, ते टिक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.